गांजा तस्करी करणाऱ्या दोन आरोपींना गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने ठोकल्या बेड्या. मेट्रो सिटीमध्ये विक्री करण्यासाठी कारमधून गांजा तस्करी करणाऱ्या उत्तर प्रदेशातील दोघांना शहर गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. बेलतरोडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत वर्धा मार्गावर ही कारवाई करण्यात आली आहे. यशपाल चव्हाण आणि अंकित श्यामवीर सिंग असे या दोन्ही आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून पन्नास किलो गांजासह सतरा लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. नागपूर गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला विशाखापट्टणम येथून एका कारमधून गांजा वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती झाली होती. त्या आधारे पोलिसांनी बेलतरोडी परिसरातील वर्धा मार्गावर सापळा रचला व या कारला थांबवून त्याची झडती घेतली असता त्यामध्ये गांजा सापडला आहे. पोलिसांनी आरोपींकडून पन्नास किलो गांजासह एक कार आणि दोन मोबाईल असा एकूण सतरा लाख एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त अभिजित पाटील यांनी दिली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Nagpur.